बघा, अमरचे 8 वर्षानंतरचे वय त्याच्या 8 वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट होईल, तर अमरचे आजचे वय किती असा प्रश्न सोडवायचा कसा? मित्रांनो, यक्स हे अमरचे आजचे वय आहे असं आपण गृहीत धरू. आता अमरचं 8 वर्षानंतरचं वय लक्ष द्या, अर्थात यक्स अधिक 8, 8 वर्षा नंतरच वय. ओके, 8 प्रश्न असा निर्माण करा आता, 8 वर्षापूर्वीच अमरचं वय म्हणून यक्स वजा 8. लक्ष द्या. आता गणिताची मांडणी आणि गणित लक्षात घ्या. अमरचं 8 वर्षानंतरचं वय म्हणजे कोणतं वय? हे यक्स अधिक 8 हे त्याच्या 8 वर्षापूर्वीच्या, हे त्याच्या 8 वर्षापूर्वीच्या, म्हणून इथं 8 वर्षापूर्वीचं वय यक्स वजा 8 मांडा, वयाच्या दुप्पट होईल. अमरचं 8 वर्षानंतरचं वय हे त्याच्या 8 वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट होईल, ही अशा पद्धतीची मांडणी. यक्स अधिक 8 कंसातून काढा, 2 आतील पदाला लेकरांनो गुणिला आहे, 2 गुणिला यक्स गुणाकार 2 यक्स वजा बे आठी 16. लक्ष द्या. आता लेकरांनो या 8 कडे येताना हे 16 अधिक स्वरूपात मांडावे लागतात, 2 यक्स कडे जाताना यक्स वजा स्वरूपात मांडावे लागतात. ही बेरीज 8 आणि 16 24 आणि ही वजाबाकी मित्रांनो यक्स, यक्सची किंमत 24, याचा अर्थ आजच अमरचं वय 24 वर्ष.
बघा आता गणित काय म्हणते, टॅली करा. अमरचं 8 वर्षानंतरचं वय म्हणून इथं अधिक 8 करा. त्याचं 8 वर्षानंतरचं वय किती हो? 32 वर्ष. त्याच्या 8 वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट होते का? त्याचं 8 वर्षापूर्वीचं वय म्हणून या 24 मधून 8 वजा करा, 16 वर्ष. त्याचं हे 16 वर्ष 8 वर्षापूर्वीचं वय होतं. आता 32 वर्ष हे त्याचं 8 वर्षानंतरचं वय आहे. गणित म्हणते अमरचं 8 वर्षानंतरचं हे जे वय आहे हे वय त्याच्या 8 वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट आहे. 16ची दुप्पट 32. प्रश्नाचं उत्तर मिळालं, पडताळा ठीक आहे. अमरचं आजचं वय किती लेकरांनो? त्याचं आजचं वय अमरचं 24 वर्ष. उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. लक्ष द्या. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही मनाला अवघड वाटणारे, बुद्धीला बोजड वाटणारे प्रश्न असतील, आव्हानात्मक प्रश्न असतील तर माझ्या ह्या नंबरवर मला ती पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन लेकरांनो तात्काळ केलं जाईल. ओके.